राज्यातील एकही बेघर घरापासून वंचित राहणार नाही, ग्रामविकास मंत्री अ, जयकुमार गोरे यांचे वक्तव्य. प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत ग्रामीण टप्पा एक अंतर्गत एकाच वर्षामध्ये वीस लाख घरकुलाचे राज्याला उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. याकरता ग्रामविकास विभागाच्या राज्यस्तर ते ग्रामस्तरापर्यंत सर्व यंत्रणांनी घरकुल मंजुरी तसेच प्रथम हप्ता वितरणासाठी जागा उपलब्धता, लाभार्थ्याचे बँक खाते उघडणे आदी करता विशेष मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय जागा खरेदी आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत पाचशे चौरस फूट जागा उपलब्ध करून देण्यासाठी एक लाख रुपये अनुदान देण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सर्वांसाठी घर हे स्वप्न साकार करण्यासाठी ग्रामविकास विभागास शंभर दिवसाचा विशेष कृती कार्यक्रमाअंतर्गत देण्यात आलेली कामे प्राधान्याने पूर्ण करण्यात येईल. या माध्यमातून राज्यातील एकही घ बेघर घरापासून वंचित राहणार नाही, याकरता ग्रामविकास व पंचायत राज्य विभाग प्रयत्नशील आहे, अशी ग्वाही ग्रामविकास आणि पंचायत राज्यमंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे यांनी दिलेली आहे. इंडिया न्यूज नाईनसाठी शहाजी लोखंडे, म्हसवड प्रतिनिधी.